नमस्कार, मी मारुती, प्रभात न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या गौरी गणपतीचा मोठ्या थाटामाटामध्ये उत्सव सुरू असतानाच आज आपण वेळापूर तालुका माळशिरस या ठिकाणी आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता की पारंपरिकतेला फाटा देत एक वेगळ्या प्रकारचं वैचारिक महामाता महोत्सव या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे प्रतिज्ञा सुनील जाधव यांच्या घरी. तर हिने गेल्या 5 वर्षापासून हा महोत्सव भरवत आहे. म्हणजे त्यावेळेला ती 10वीला होती. 10वीला असल्यापासून तिनं हा महामाता महोत्सव सुरू केलेला आहे. तर जाणून घेऊया, खास आपल्या मुलाखतीसाठी आहेत प्रतिज्ञा जाधव. नमस्ते.
नमस्ते.
तर ही जी संकल्पना आहे महामाता महोत्सव, ही संकल्पना कशी सुचली? त्याच्या अगोदर आधी तुमचा स्वतःचा परिचय द्या आणि त्यानंतर मग सुरुवात करा.
माझे नाव प्रतिज्ञा सुनील जाधव. मी BSc second इयरमध्ये शिकते पाणीमध्ये. ही संकल्पना मला मी 10वीत असताना सुचली, म्हणजे साधारणतः 5 वर्षापूर्वी. मी केडर कॅम्पला जायचे, अनेक ठिकाणी प्रशिक्षणाला जायचे. त्यावेळेस मला असं समजलं की स्त्रियांच्या जीवनामध्ये जो बदल झालेला आहे, म्हणजे स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळाला असेल, स्वातंत्र्य मिळालं असेल, ते स्वातंत्र्य हे आम्हाला या महामातांनी दिलेलं आहे. आणि आज आपण बघतो की जो गौरी गणपतीचा सण आहे त्यामध्ये त्या गौराईंच्या अंगावरती असं वस्त्रे असतात, आभूषणे असतात, सोन्याचे अलंकार असतात. परंतु ह्या ज्या महामाता महोत्सव आहे, ह्या महोत्सवासाठी जी पुस्तकं मांडली आहेत त्या पुस्तकामध्ये या महामातांचे विचार आहेत. हे विचार त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत.
तर हा जो महामाता महोत्सव आहे, हा महोत्सव चालू केला, आज बघतोय आपण देशभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं महोत्सव सुरू आहे आणि तो जो हा वेगळा निर्णय घेतलेला आहे त्याला कुठेतरी विरोध होताना दिसतो का, किंवा असं तुला जाणवलं का की ह्याला काहीतरी मला विरोध होतोय?
हो, आपण ज्यावेळेस नवीन कार्य करत असतो तेव्हा विरोध होतच असतो. जसं सावित्रीबाईंनी पहिल्यांदा शाळा सुरू केली तेव्हा त्यांना विरोध झाला, लोकांनी त्यांना दगड मारले, शेण मारले. किंवा अहिल्याबाई होळकरांनी ज्यावेळेस सत्तेवर आल्या तेव्हा त्यांनाही दरबारातल्या लोकांनी म्हणजे सती जाण्यासाठी सांगितलं होतं, परंतु त्यांनी तसं न करता राज्यकारभार हाती घेतला. आताही म्हणजे मला काही लोक असं म्हणतात की आपला पारंपरिक गौरी गणपतीचा सण साजरा न करता हे असं वेड्यासारखं काय करते, परंतु मला तो विरोध जाणवला तरी मी हे कार्य करतच राहणार आहे, कारण हे मला आत्मविश्वास देतं. जिजामाता असतील त्यांनाही स्वराज्याची संकल्पना मांडल्यानंतर विरोध झाला आणि रमाबाईंचाही विरोध करण्यात येत होता.
तर हा जो महामाता महोत्सव आहे तो काही प्रचार आणि प्रसार असं काही वेगळं माध्यम याचा वापर करते का काय?
हो, याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी म्हणजे जुन्या काळामध्ये कसं वैभव लक्ष्मीचा महालक्ष्मीचं व्रत केलं जायचं. महिला व्रत धरायच्या, गुरुवार धरायच्या, शुक्रवार धरायच्या आणि पाचव्या गुरुवारी असेल शुक्रवारी असेल ते पुस्तकं वाटायच्या. त्या महिला ते पुस्तक घेऊन घरी जायच्या आणि ते पण त्या व्रत करायच्या आणि परत त्या पाचव्या गुरुवारी असतील ते पुस्तक इतर महिलांना वाटायच्या. परंतु या कृतीतून महिलांना स्वातंत्र्य असेल किंवा निर्भीडपणा असेल तो वाढलेला नाही, उलट त्या महिला अजूनच गुलामीत गेल्या. म्हणून ह्या उत्सवाचा प्रचार करण्यासाठी मीही आज दिवसभरामध्ये राजकीय क्षेत्रातील असतील, सामाजिक क्षेत्रातील असतील, जे लोक भेट द्यायला येतील त्यांनाही पुस्तक वाटते आणि या महामातांचे विचार घरोघरी पोहोचवण्याचं काम करते. यातूनच याचा प्रचार प्रसार होत असतो.
यासाठी तू कोणते पुस्तकं वापरते?
यासाठी मी अहिल्याबाई होळकरांचं महाराणी, तारा राणी, महानायिका असे आपल्या महामातांचा इतिहास लिहिलेले पुस्तकांचे वाटप करते. तसेच सावित्रीबाई फुले यांचंही चरित्र असणारे हे पुस्तकाचं वाटप करते.
महामाता महोत्सव सुरू केल्यापासून तुझ्या जीवनामध्ये नक्की कोणता बदल झाला?
हे पुस्तकं वाचून माझे म्हणजे वक्तृत्व शैलीमध्ये वाढ झाली, माझ्यामधला निर्भीडपणा वाढला, आयुष्याला मला प्रेरणा मिळाली. म्हणजे आयुष्यात आपण कोणत्या मार्गावरती गेलं पाहिजे, कोणत्या दिशेने गेलं पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी मला या महामाता महोत्सवाच्या प्रेरणेतून म्हणजे मिळतात. माझ्यामध्ये पुस्तक वाचनाची आवड निर्माण झाली. प्रत्येक गोष्टीच्या दोन्ही बाजून तपासून घेण्याची, म्हणजे पॉझिटिव्ह साईड असेल, निगेटिव्ह साईड असेल, हे जाणून घेण्याची इच्छा निर्माण झाली. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन बदलला. समाजामध्ये राहत असताना मला समाजातील समस्यांची जाणीव झाली किंवा त्या समस्या आपण कशा प्रकारे सोडवू शकतो याची उत्तर आहे ती मला या पुस्तक वाचनातून मिळायला लागली.
मला इथं आल्यानंतर अजून एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की इथं प्रत्येक ठिकाणी हे जे स्लोगन लावलेले आहेत, मुलगी नाही कोणतीही आपत्ती, ही तर आहे देशाची संपत्ती, अशा प्रकारचं जे हे पोस्टर लावलेलं आहेत, म्हणजे यामागचं नक्की कारण काय किंवा ह्याच्यातून काय संदेश द्यायचा आहे?
म्हणजे आज आपला भारत देश आपण बघतो की अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे. जसं शेतकरी आत्महत्या करत आहे किंवा शैक्षणिक धोरण हे बदललेलं आहे, त्यामुळे पिढीचं नुकसान होत आहे किंवा मुलींकडे आज एक आपत्ती म्हणूनच बघितलं जातं ना, ओझं म्हणून बघितलं जातं किंवा मुलीवर महिलांवर अन्याय अत्याचार होत असतो. तर ते देशासमोर आणण्यासाठी, लोकांसमोर आणण्यासाठी ह्या स्लोगन मी इथं अडकवले आहेत. त्यांची लढाई मलाही समाजासमोर आणायची आहे. म्हणजे आज आपण बघतो की बळीराजा आहे, शेतकरी आहे, तो आत्महत्या करत आहे, तर ते आत्महत्येचं प्रमाण कमी झालं पाहिजे म्हणून मी तिथं ती बळीराजा माझा लई इमानी, कष्टाने पिकवतो पाणी पीक पाणी, ही स्लोगन लावलेली आहे. किंवा आज मुलींकडे म्हणजे एक ओझं म्हणून बघितलं जातं किंवा शिक्षण जरी देत असले तर ते देत आहेत असं असतंय. म्हणून मुलगी कोणतीही मुलगी नाही कोणतीही आपत्ती, ती तर आहे देशाची संपत्ती, हे स्लोगन लावले. किंवा इकडे मुलीवर नको अत्याचार, ती तर आहे विश्वाचा आधार. म्हणजे मुली आहेत म्हणून हे विश्व आहे, म्हणजे महिला हा महत्त्वाचा घटक आहे, यासाठी ती स्लोगन लावलेली आहे. किंवा इथं बदलापूर घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. म्हणजे आपण बघितलं की बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार झालेला आहे, त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यासाठी ही स्लोगन मी इथं लावलेली आहे. त्यानंतर तुमचे मत तुमचा आवाज आहे. म्हणजे आज लोक मत विकतात आणि नंतर मग त्यांना म्हणजे अधिकार मिळत नाही किंवा हे अन्याय अत्याचार होण्याचं प्रमाण हे मत विकण्यामुळेच वाढलेलं आहे. तर ते थांबवण्यासाठी मताची म्हणजे किंमत काय आहे हे सांगण्यासाठी मी हे ते स्लोगन लावलेलं आहे.
तर अतिशय खूप छान असा मौलिक संदेश किंवा अनमोल असा संदेश या ठिकाणी प्रतिज्ञा सुनील जाधव या विद्यार्थिनीनं आपल्या सर्वांसाठीच दिलेला आहे. परंतु त्याचबरोबर परिवर्तनवादी काहीतरी असावं, कारण ह्या महामातांमुळेच आपला उद्धार झालेला आहे, या महापुरुषांच्या विचारांमुळेच आपल्या जीवनामध्ये क्रांती झालेली आहे आणि यांचं विचारच आपल्याला तारू शकणार आहेत, पुढे घेऊन जाऊ शकणार आहेत. हा संदेश खरं तर खूप छान असा हा संदेश हिनं या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. आता जाता जाता मी एक प्रश्न विचारतो की हा जो सगळा तो केलेला आहे त्यामधून जे काही आता मुलाखत ऐकणाऱ्या महिला असतील किंवा मुली असतील त्यांच्यासाठी एक छोटासा संदेश काय देणार शेवट?
हा उत्सव तुम्ही पण म्हणजे घरोघरी साजरा करा, कारण आपल्याला हक्क अधिकार हे या महामातांमुळेच मिळालेले आहेत. म्हणजे आपल्याला प्रत्येक लोकांचं म्हणजे कसं असते, अस्तित्व असते. आपल्या ज्या अस्तित्वाची लढाई आहे ती कशी लढली जायची, कशी लढायची हे आपल्याला या महामातांकडे बघून समजतं आणि प्रेरणा मिळते. म्हणजे प्रत्येक महिलेचं अस्तित्व असते पण ते चौकटीच्या आतच असते, ते बाहेर नाही जात महिला. मग आपण पण काही भव्य दिव्य कार्य करू शकतो हे आपल्याला या महामातांकडून समजतं. म्हणून हा उत्सव घरोघरी साजरा केला जावा असं मला वाटतं.
धन्यवाद, तो आम्हाला ही सगळी सखोल माहिती दिली आणि आमच्या प्रभात न्यूजला मुलाखत दिली त्याबद्दल खूप खूप आभार आहे. धन्यवाद.